हा, माझ्यावरती कारवाई कर, पण तुला मी घेणारच.
काय?
सोन पापडी.
मला खूप नाही, राहू दे.
डॉक्टर बोले की
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर इथे सकाळ झाली आहे आणि मी सव्वा चार वाजता उठली आहे आणि इथं साडेचार वाजून गेलेत. इथे मी नंदूच्या डब्यासाठी तयारी करते. तर इथे तिला मूग डाळीचे डोसे बनवून देते मी, जे तिला फार आवडतात. तर तिच्यासाठी मी चार पाच बनवले आणि तिला काही दोन तीन खाण्यासाठी इथे नाश्त्याला पण बनवून ठेवलेत मी. तर हे होतं आजचं तिचं लंच कामावरचं. आणि जेवण तर मी नंतरच बनवेल आता, कारण की आता खूप गडबड आहे. तिला कामाला जायचं आहे, ते ह्याच्यात मी जेवण नाही बनवू शकत. तर फक्त तिच्यापुरतेच बनवते जेवण, मी दुपारी बनवेल उठल्यावर. तर इथे हिरव्या मुगाचे डोसे बनवलेत मी. सध्या माझ्याकडून जे झटपट होईल असंच मी तिला सध्या तरी बनवून देते, कारण की सकाळची एवढी मला दगदग म्हणजे ते सवय नाही तेवढी राहिली. करायला करते पण वेळ पण होतो, <clears throat> म्हणून मी थोडं जरा झटपट होईल असंच बघते, कारण रात्री पण मला लेट होतो झोपण्यासाठी म्हणून.
काय वाईट दिसतंय सांग, काय वाईट?
मला घ्यायचं नाही.
चांगलं दिसतंय का?
तुझा घरी तू तुला घे.
नाही, हा माझा फॅमिली ब्लॉग आहे, याच्यात मी सर्वांना घेणार. हम्म तुला तर तुला तर पहिले घेणार.
You काय? मम्मी जबरदस्ती करते मला.
हा, माझ्यावरती कारवाई कर, पण तुला मी घेणारच. Looking so beautiful.
काही लोकांना मी आवडते.
साडेपाच वाजलेत गाईज आणि आता नंदूसुद्धा निघाली कामाला जाण्यासाठी. तर आम्ही तिला नेहमी असं वरून बाय करतो. तर आता आम्ही इथे दोघीजणी दुपारच्या एक वाजता लॅबमध्ये आलो होतो तिचं एक्सरे काढण्यासाठी आणि आता ती जस्ट एक्सरे काढून बाहेर आली आहे. तर तुम्हाला दाखवते मी तिचा पाय कसा सुजला आहे ते. <clears throat> ॲक्च्युली ती पडली होती म्हणून तिचा पाय सुजला आहे. आता बघू रिपोर्ट्समध्ये काय येतं.
तर गुड आफ्टरनून फ्रेंड्स. सकाळी काय ब्लॉग स्टार्ट नाही केला, तर मी आत्ता ब्लॉग करते. म्हणजे सकाळी तर ब्लॉग शूट केला होता अ, नंदूच्या टिफिनचा, पण आता त्याच्यानंतर डायरेक्ट आत्ताच मी शूट करते. तर अ, आत्ताच आम्ही जस्ट मम्मीचा पायाचा एक्सरे काढून आलो आणि संध्याकाळी रिपोर्ट्स भेटतील. बघू आता रिपोर्ट्समध्ये काय काय येत आहे. आणि येताना आम्ही मस्त असं खायला पण घेऊन आलो आहे, फेवरेट सोन पापडी, ऑल टाईम माझी फेवरेट आहे. स्नॅक्स म्हणून सुद्धा घेतला आहे. कुरमुऱ्याचा चिवडा आहे हा. ही आहे शेजवान चकली. इथे दाखवते मिनी समोसा. अम, तिकडे चेअरवर ठेवली आहे बघ.
हे अशी टाचणी बिचणी गाडीने कशाला लावून ठेवली बाहेर? हा? बघ आता अपघात
आणि ही पण एक चकली घेतली आहे, वेगळीच अ, अ, वेगळीच आहे.
अपघात बसले अशी.
बघू टेस्ट करून, फर्स्ट टाइम मी घेतली आहे, तर टेस्ट करून बघू. हे आलं नंदिनीचं पार्सल आणि नेहमीप्रमाणे तिचं सगळ्यात आधी पार्सल मीच ओपन करून बघत असते. ओपन करून बघते. दिसला? छान कलर आहे, वाईन कलर आहे. डार्क कलर मला प्रचंड आवडतात.
तर गुड इव्हनिंग गाईज, इथे वाजलेत संध्याकाळचे सहा आणि इथे मी मस्त आमच्या तिघींसाठी कॉफी बनवते. हे पाऊचमध्ये भेटलेत आम्हाला, नाहीतर आम्ही असं कॉफीचा पूर्ण डब्बाच घेत असतो. पण आता जर पाऊच भेटले तर पहिले ते यूज करतो, मग आम्ही डब्बा यूज करू. तर आता इथे रेडी आहे माझी कॉफी. तर आता मस्त कॉफी पिऊन झाल्याच्यानंतर तुम्हाला भेटते, तोपर्यंत बाय.
तर अ, संध्याकाळचे सात वाजलेत आणि मी आणि मम्मी निघालोय आता. अ, तिचे जे रिपोर्ट्स आहेत ते घेऊन येतो आणि बघतो उद्या कधीची अपॉइंटमेंट भेटते. इथे मम्मी पण रेडी होते, झालीच आहे आणि आता मी पण ते रेडी झाली आहे आणि आता मस्त दोघे जण जातो. पाऊस पण नाहीये बाहेर.
छत्री घेते का?
हा.
छत्री आण. ये, कधी पाऊस लागला तर असं.
मला खूप नाही, राहू दे.
डॉक्टर बोलले की अडीच महिने प्लास्टर लावावं लागेल पायाला.
फ्रॅक्चर असलं तर नाही. नाही, मी जाणारच नाही.
असं करून नाही चालणार, बरी कशी होशील?
नाही बाबा, मी जाणार नाही, राहू दे.
काय सांगते ते ऐक फक्त मम्मी बद्दल. तिच्या पायाला फ्रॅक्चर सांगितलंय, क्रिटिक क्रिटिकल नाही,
काय
काय
थोडासा क्रॅक दाखवलाय.
काय बोलतेस? बघू कुठे रिपोर्ट?
ते अं, तिच्या बॅगेमध्ये.
दाखव मम्मी जरा.
मी काय दाखवणार नाही आणि मी काय जाणार नाही.
तिला मी सांगते की असं करून नाही चालणार.
राहू दे. मला
तर हाय एव्हरीवन, आज मी एव्हरीवन बोलली, रोज गाईज नाही तर फ्रेंड्स बोलत असते, थोडं चेंज. <laughs> तर अं, जेवण वगैरे करून सगळे कामं आवरून झाली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता सव्वा दहा समथिंग काय वाजलेत वाटतं, म्हणजे वाजून गेलेत. तर अं, संध्याकाळी रिपोर्ट्स आणायला मी आणि मम्मी दोघी पण गेलो. तर अं, मम्मी काय वर आली ना लॅबमध्ये, मी एकटीच वरती गेली. तर अं, ती बोलली की तूच जा, मी काही येत नाही. तर मग मीच गेले वरती आणि घेऊन आले. मी खरं सांगू, मी रिपोर्ट्स ओपन करून तिकडे बघितलेच नव्हते. मी जस्ट तिला म्हटलं तिला काहीतरी फसलं, मला वाटलंच नाही की तिला फ्रॅक्चर निघेल, कारण ती चालतीये फिरतीये, सगळ्या गोष्टी होत आहेत, थोडं तिला त्रास होतोय, पायाला सूज वगैरे आहे, पण असं वाटलंच नाही की तिला त्याच्यामुळे फ्रॅक्चर वगैरे होऊ शकतं. मी तिला डायरेक्ट मी खाली आले आणि तिला बोलले की मम्मी तुला ना फ्रॅक्चर आहे आणि तुला दोन महिने प्लास्टर लावायचं आहे. तर मम्मी बोलते नाही नाही, मी नाही लावू शकत ह्या त्या गोष्टी. तर तरी पण मी तिथे वरती लॅबमध्ये विचारलं होतं त्यांना की काय आलं रिपोर्ट्समध्ये, तर ते बोलतात की मॅडम आमचं काम वेगळं आहे, हे आम्हाला माहीत नाही. तर म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. पण मी तिकडे ओपन करून बघितलं नाही आणि काही वाचलं पण नाही. घरी आल्यावरती मी नंदूसोबत पण प्रँक केला की नंदू आपल्या मम्मीला फ्रॅक्चर सांगितलंय, तर तिला दोन महिने प्लास्टर लावावं लागेल असं. तर ती पण एकदम टेन्शनमध्ये येऊन तिला बोलायला लागली की मम्मी असं तसं तू लावून घे, हे कर ते कर. तर मम्मी बोलते नाही मी प्लास्टर लावणार नाही, मी कसं सगळं करेल आणि कसं मला जमेल. म्हटलं करावं तर लागेलच, जर नाही केलं तर नंतर त्या गोष्टी आणखी वाढतील, कारण प्लास्टर ही गोष्ट अशी की ती चुकवून तर चालणार नाहीये.
तर अं, ताईला पण सांगितलं आणि खरंच लिटरली जेव्हा आम्ही रिपोर्ट्स ओपन करून बघितले तेव्हा खरंच प्लॅस्टर म्हणजे फ्रॅक्चर निघालं, मायनर फ्रॅक्चर निघालं तिच्या पायाला. तर खरंच जी मस्करी करत गेली ती कुचकरी झाली खरं बघायला गेलं तर. म्हणजे मला असं वाटलं की नाही होणार, पण ती खरंच तिला फ्रॅक्चर होऊन गेलं. आता बघू उद्या डॉक्टरकडे तिला घेऊन जाऊ आणि फ्रॅक्चर वरती डॉक्टर काय सांगतात काय नाही ते पण बघू, आणि जर बोलले तर प्लॅस्टर लावून घेऊ. बघू मायनर आहे तर त्याच्यावरती काय सोल्युशन सांगतात. थोडं आहे टेन्शन बघायला गेलं तर ह्या गोष्टीचं, पण काय करणार आता, बघू जे होईल ते होईल. तर गाईज असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.